अरे राघोजी भांगरेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, अरे संविधान.
एवढे महा एवढे मोर्चे महाराष्ट्रामध्ये आदिवासीच्या आरक्षणासंदर्भात पहिल्यांदा निघत आहे. तुम्ही रोज आपल्या मोबाईलवर पाहत असाल. याचं मुख्य कारण की आपल्या या आदिवासी समाजाच्या आरक्षणामध्ये काही समाज घुसखोरी करू पाहत आहे. मित्र, आपल्या सर्वांना कल्पना आहे की आपली जी पिढी होती किंवा आपल्या पूर्वीची जी पिढी होती ती काय कोणी शिकू शकलं नाही आणि त्यामुळे बाबासाहेब
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भगवान बिरसा मुंडा की, भगवान बिरसा मुंडा की.